आपल्या राष्ट्रसंत सद्गुरू जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या भक्तासाठी देह जनार्दन स्वामींचं जीवनगाथा आत्ताच राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या जयंती महोत्सवाच्या दिवशी सर्व विश्वस्त मंडळ, योगी स्वामी माधवगिरीजी बाबा, सर्व संत मंडळींच्या हस्ते प्रकाशन झालेलं आहे. देह आपल्या सर्वांच्यासाठी या ठिकाणी हा ग्रंथ उपलब्ध आहे. धर्मजागो जनार्दनांचा राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी जीवनगाथा, यामध्ये राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींनी संपूर्ण जीवनभर अनेक श्लोकांचे सुनियोजित संकलन करून छोटासा ग्रंथ नित्यनियम विधी, छोटासा म्हणजे मोठा आहे पण आपल्याला छोटा वाटतो, नित्यनियम विधी अनेक श्लोकांचं सुनियोजित संकलन आहे. त्याच्यात अनेक श्लोक आहेत, गीता आहे, भागवत आहे, शाहीशास्त्र, 18 पुराण, सगळं सगळ्यामधून सार काढून जे तारक समाजाला हा नित्यनियम विधी तारक होईल असे मंत्र ती नित्यनियम विधी यामध्ये आहे. आणि विशेष म्हणजे अर्थसहित आहे मराठीमध्ये, हिंदीमध्ये आता दुसरा भाग निघेल, आता मराठीमध्ये, कारण माझा मराठाची बोल कौतुक आहे. माऊलीनं सांगितलं महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्र मंडळीला मराठीमध्ये, आणि हे जनार्दन स्वामीची नित्यनियम विधीचा अर्थसहित नित्यनियम विधी, जनार्दन स्वामींचं जीवन चरित्र, जीवन गाथा कसं होतं, जनार्दन स्वामी कशी बसायचे, कशी दिसायचे, काय करायचे, कसं ध्यान करायचे, कशी साधना केली, कसे मंदिरं बांधले, कसे यात्रा केली, कसे अनुष्ठान केले, कसे यज्ञ केले, कसे पारायण केले, कसं सुचिरभीत राहिले देव हो, सगळं जनार्दन स्वामीचं जीवनगाथा त्यामध्ये आणि दाखवलेलं आहे. आणि म्हणून जनार्दन स्वामीचं जीवनगाथा, जनार्दन स्वामीचं नित्यनियम विधी अर्थसहित, आणि त्यानंतर जनार्दन स्वामींच्या लाडक्या भक्तांनी बाबाजींचे जे चरित्र रूपाने एका एका भजनामध्ये जनार्दन स्वामींचं चरित्र आहे, संपूर्ण जीवन एका एका भजनामध्ये हो, असे भजनं जनार्दन स्वामी गीत जनार्दन असे भजनं त्यामध्ये आहे. आणि विशेष म्हणजे अजून त्या ठिकाणी योगी माधव बाबा आपल्या सर्वांसाठी फार महत्त्वाचं आहे देव. आपले बाबा जगाला कळायचे असेल तर पुस्तकानेच कळेल, या ग्रंथानेच कळेल देव.
स्वामी विवेकानंद जे जगाला कळले ते ग्रंथामुळे. भगिनी निवेदिता जर नसती, तिने जर लिहून ठेवलं नसतं स्वामी विवेकानंदाचं चरित्र किंवा परमहंस आपल्याला कळले नसते द्यावं, संत आपल्याला कळले नसते द्यावं. आज माऊली 750 वर्ष झाले द्यावं. हां, आज माऊली जी कळली, जनार्दन स्वामी, विश्व माऊली, ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु तुकोबाराय, संपूर्ण गाथा ज्ञानेश्वरी हे ग्रंथमुळे कळतात द्यावं, संत द्यावं. आणि म्हणून योगी माधवगिरी बाबांचं जीवन चरित्र आमचे परमस्नेही श्री आदरणीय श्री रोहित भाऊ दामले यांनी फार कष्ट घेऊन आणि आम्ही त्यांना वेळोवेळी सांगत गेलो का असं असं बाबांचं जीवनचरित्र, असं असं बाबांचं फार सुंदर लिहायचे ते. त्यांना म्हणलं लिहून जर दिलं तर खूप छान. आणि मग त्यांनी खूप कष्ट घेऊन या ठिकाणी लिहून दिलं द्यावं. म्हणून योगी माधव बाबांचं चरित्र आहे. असं संपूर्ण एक जनार्दन स्वामींचं जीवन गाथा, गाथा जनार्दन जसं तुकोबारायांची गाथा, गाथा म्हणजे गा म्हणजे गा, गायन करा आणि था म्हणजे थांबा, असं त्याचा अर्थ आहे. आणि